नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पूस भाजी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे माझ्या चॅनलला बघितलीच असेल, शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये. तर आज मी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे आणि फणस कसा कापायचा ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हा फणस घेतलेला आहे. आमच्या इकडे झाडावरचे फणस भरपूर असे मिळतात. बाजारातून आणायला गेलं तर ते एवढे काही खास नसतात, वरून काळे झालेले असतात, ताजे अजिबात नसतात आणि त्याला चव पण एवढी छान लागत नाही. हा फणस कापल्यावरच ह्याला सुंदर असा वास येतो आणि असा हिरवा देठ असलेला फणस आपण घ्यायचा आहे. फणस हा कोवळाच असावा तरच या भाजीला चांगली टेस्ट लागते. अशा प्रकारे मी सुरीला हाताला तेल लावून फणस कापून घेते. मी माझ्या चॅनलला फणस कसा कापायचा त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे शॉर्टमध्ये आणि लॉंगमध्ये पण मी भाजी कशी करायची वेगळ्या प्र पद्धतीने ते पण दाखवलेलं आहे. तर तुम्ही हा फणस वेळीवर सुद्धा कापून घेऊ शकता, पण मी आज या पद्धतीने कापणार आहे. फणस तुम्ही उकडवताना अजिबात कुकरला उकडवायचं नाही, कारण फणसाला ह्या जास्त पाण्यामध्ये बॉईल करायचं नाही आहे, कारण भाजी बेचव लागते. तर आता आपण हा असे तुकडे करून घेणार आहोत. तुम्हाला प्रॅक्टिस असली तर असं करा, नाहीतर तुम्ही सरळ वेळीवर कापू शकता किंवा दोन तुकडे करूनसुद्धा तुम्ही वाफवू शकता आणि नंतर याची सालं काढू शकता. तर आता आपण ह्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आधी मी तुकडे करायच्या आधी त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तसं काय त्याला एवढी घाण वगैरे नसते, त्यामुळे काय आपल्याला त्याचं काय एवढं स्वच्छ करण्याची गरज नाही. तर मी एकदा धुवून घेतलं आहे आणि आता असे सगळे गोल गोल असे तुकडे करून घेणार आहे. अति पातळ असा कापायचा नाही फणस, मग तो उकडताना कुस्करला जातो आणि जास्त पाण्यात पण वाफवायचा नाही. तर आता आपण हे असे फणसाचे सगळे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हा फणस साधारण अशा पाण्यामध्ये वाफवून घ्यायचा आहे. तर वाफवायसाठी आपल्याला असं जुनंच भांडं घ्यायचं आहे, कारण त्याचा चीक असं वाफवल्यानंतर त्या टोपाला असा राहतो, म्हणून आपण अशा जुन्या भांड्यातच त्याला वाफवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये अजिबात वाफवू नका, एकदम गलका होऊन जातो आणि जास्त प्रमाणात फणस हा शिजला जातो. आपल्याला आपल्याला साधारण असा शिजवून घ्यायचा आहे. आणि एक चमचा मीठ घातलेलं आहे. तुम्ही मीठ नंतर भाजीत टाकलं तरी चालेल, पण मला जसं तुकडे याचे खायला खूप आवडतात उकडल्यावर, कारण मला ती लहानपणापासून सवय आहे उकडलेला फणस खायची. तर कधी एकदा मी फणस आणते आणि भाजी करते असं माझं हे होतं. तुम्हाला तिची सवय लागली ना तर तुम्हाला पण कळेल की त्याची टेस्ट काय असते आणि सुंदर वास येतो या फणसाला उकडताना. तर आता आपला फणस हा साधारण उकडलेला आहे. आता आपण त्याचे पलटी मारून घेऊया तुकडे. अगदी पाच सात मिनटंच ह्याला उकडवून घ्यायचं आहे, अगदी गलका करायचा नाही. आता आपला फणस हा उकडलेला आहे, बघू शकता. आता आपण गॅस बंद करून हा फणस तसाच ठेवायचा आहे थोडा वेळ आणि नंतर पाणी काढून टाकायचं आहे. तर आपला फणस हा चांगल्या प्रकारे उकडून झालेला आहे आणि हे पाणी आपल्याला नंतर काढून टाकायचं आहे. आता थोडा वेळ आपण गॅस बंद करून तसाच ठेवून देऊया.
आणि आता मी पाणी काढलेलं आहे. आता कसा हा साफ करायचा मी तुम्हाला दाखवते. असाच कोरडा कोरडा झाला पाहिजे फणस, अगदी पिचपिचीत, त्याला जास्त पाण्यात वाफवायचं नाही. तर अशा प्रकारे कट देऊन आपल्याला हे बाजूचं काटेरी भाग आहे ना तो काढून घ्यायचा आहे. असं काढल्यावर आपल्याला हा मधला पाव आहे ना, त्याला पाव म्हणतात, तो पण काढून टाकायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारात तुकडे करायचे. आता हा भाग आहे ना, हा भाग भाजीत घालायचा नाही आहे, ह्याला काय टेस्ट एवढी चांगली लागत नाही. तर मी आज तुम्हाला तुकड्यांची या तुकड्यांपासून भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारे या भाज्या बनवल्या जातात, जवळा घालून, नुसती खोबऱ्यावर. तर आज मी ही तुम्हाला नाॅनवेज घालून दाखवणार आहे कशी करतात भाजी. खूप सुंदर लागते आणि तुम्ही नुसतीसुद्धा ही अशी करू शकता, नाॅनवेज जर खात नसाल तर. तर आता आपण सगळे हे पीस अशा प्रकारे कट करून घ्यायचेत. अगदी सहजच कट होतात, काहीच त्रास पडत नाही. तुम्ही कच्चेसुद्धा असे कट करून घेऊ शकता, पण ते भाजीत करताना आधी तुम्हाला तो फणस चांगला परतवावा लागेल आणि एवढा चांगला शिजला जाणार नाही. जर तुम्ही पहिल्या प्रथम करत असाल भाजी तर अशा पद्धतीने करा, खूप छान भाजी होते, एकदा जरूर ट्राय करा. तर आता मी सगळा फणस अशा पद्धतीने कट करून घे घेणार आहे. तर बघू शकता असे तुकडे करायचे, जास्त मोठे किंवा छोटे करायचे नाहीत. तर इथे त्याच्यात घालण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर प्रथम आपल्याला एक मोठा कांदा आणि टोमॅटोचं वाटण करून घ्यायचं आहे. इथे सगळे मसाले घेतलेले आहेत, वाफवलेलं फणस घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुकडे करून आपण, आणि मी कोलंबी घेतलेली आहे, कोलंबीला मी हळद आणि लिंबू लावून ठेवलेलं आहे. तर आता पुढची तयारी आपण करूया. कढईमध्ये आपल्याला चांगलं तेल घालून घ्यायचं आहे, तेल चांगलं गरम करायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे, त्याच्यात आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे आणि पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे, कारण आपल्या पोटाला कोलंबी बाधू नये म्हणून. फणस पण तसाच सगळ्यांनाच चालतो असं नाही, तर त्याच्यात आपण थोडंसं हिंग घालूयात. फोडणी जरा तडतडली की आपण हे कांदा आणि टोमॅटोचं क्रश असं करून घेतलेलं आहे, एकदम पेस्ट फाईन केलेलं नाही आहे, ते करून घेतलं आहे आणि ते आपण तेलावर चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आणि कांदा चांगला परतलेला आहे, त्याच्यात आता दीड चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आणि ती सुद्धा ह्या मिश्रणाबरोबर चांगली तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे.
आता मसाला चांगला आपला हा परतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण उकडलेला फणस घालून पुन्हा एक थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलेलंच आहे, फणसाचे तुकडे करून घेतलेत आणि ते ह्या मसाल्यावर परतून घ्यायचे थोडा वेळ, एक दोन तीन मिनटं परतवायचे. चांगला हा मसाला त्याच्या फोडींना लागला पाहिजे फणसाच्या. तर दोन तीन मिनटं परतल्यावर आपण काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला थोडा वेळ झाकण देऊन हे फणसाचे तुकडे वाफ काढून घ्यायचे. तर आता आपण परतवल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून दिलेलं आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आहे जेणेकरून आपला मसाला कुठेही करपला जाणार नाही. तर आपण दोन चार मिनिटांनी पुन्हा बघूया. तर दोन चार मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. या भाजीने आता तेल सोडलेलं आहे थोडं आणि चांगली परतलेली आहे ती. आता आपण काय करायचं आहे, तुम्ही बघू शकता फणस चांगल्या प्रकारे आपला शिजलेला आहे, एकदम पाहिजे तसा आपल्याला हा शिजलेला आहे. तर आता आपण त्याच्यात काय करायचं आहे, तर त्याच्यात आपण आता ही कोलंबी घालून घ्यायची. कोलंबीला आपण लिंबू आणि हळद लावलेलं आहे. नेहमीप्रमाणेच कोलंबीला असं हळद लिंबू लावून ठेवायचं, म्हणजे कोलंबी कुठे बाधत नाही. तर आता आपण ही वाटीभर कोलंबी घेतलेली आहे आणि ती घालून आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचे फणसांच्या तुकड्याबरोबर. कोलंबी साफ करताना कोलंबीच्या वरती एक काळा धागा असतो, तो आवर्जून काढा, म्हणजे काहीच त्रास होणार नाही कोलंबी खाल्ल्यावर. तर दोन तीन मिनटं आपण ही कोलंबी पण ह्या तुकड्यांबरोबर परतून घ्यायचे. तर आता आपली कोलंबी परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यात पुढचे मसाले घालून घेऊ. तिथे मी अगदी अर्धा चमचापेक्षा कमी अशी हळद घातलेली आहे. एक चमचा मी रेग्युलर आपला मालवणी मसाला घातलेला आहे आणि त्याच्यात अगदी थोडंसं धणाजिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. या कोलंबीला आणि फणसाच्या फोडींना लावून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनटं परतवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही बघूनच घाला, कारण आपण उकडताना पण थोडं मीठ घातलेलं, त्यामुळे मीठ चाखून बघा आणि मगच वापरा. इथे थोडंसं अगदी पाववाटी मी चिंचेचं पाणी घातलेलं आहे, कारण आपण कोलंबी घालणार आहोत ना, त्यामुळे आपण चिंचेचं पाणी घातलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
आता आपण इथे झाकणावरचं थोडं पाणी घालणार आहोत. ते पाणी जरा कोमट आहे, जेवढं होतं तेवढं मी याच्यात घातलेलं आहे, पण नंतर ह्याचं पाणी जेवढं घालू ना तेवढं ते शोषलं जाईल. फणस हा पाणी शोषून घेतो आणि नंतर ही भाजी खूप सुकी होणार आहे, पण आपण याच्यात बेताचंच पाणी घालणार आहोत. आता मी ते अगदी थोडं या फणसाच्या फोडी बुडतील एवढंच पाणी घालणार आहे. तर आता चांगलं ढवळून झालं आहे, पाणी घालून झालं आहे. आता आपण ह्याला अगदी पाच सात मिनटं झाकून ठेवणार आहेत आणि मध्ये मध्ये चेक करणार आहोत. पाच सात मिनटात आपली भाजीही होणार आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि आपल्याला नंतर बघायचं आहे. तर आता पाच सात मिनटं झालेली आहेत, आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे आणि भाजीचा वास तर खूपच सुंदर येतोय. तर नक्की ट्राय करा. या कोकणी पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही अशा प्रकारच्या भाज्या करता का ते सुद्धा सांगा आणि या अशा रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.